श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, गुढीपाडवा हा एक अतिशय महत्त्वाचा आणि शुभ सण मानला जातो. गुढीपाडव्याला हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी घरी नवीन वस्तू खरेदी करणं, भेटवस्तू देणे एवढेच नाही तर सोनं चांदी खरेदी करण्यालाही अतिशय अत्यंत महत्त्व आहे. कारण या दिवशी घरात गुढी उभारून ते गुढीची मनोभावे पूजा, सेवा, आराधना केली जाते. याशिवाय घरी नवीन वस्तू खरेदी केली जात असतात. गुढीपाडव्याला मोठ्या प्रमाणात सोनं चांदी खरेदी केलं जातं आणि या दिवशी सोनं खरेदी करणं हे अतिशय खूप शुभ मानलं जातं. तर या दिवशी नवीन वस्तू खरेदी केल्याने किंवा गुंतवणूक केल्याने त्याचे परिणाम लाभदायी ठरत असतात. असं मानलं जातं की या दिवशी सराफ देखील मोठ्या ऑफर्स ग्राहकांना देतात. काही जण आवड म्हणून तर काही जण गुंतवणूक म्हणून सोनं खरेदी करून ठे ठेवत असतात. नवीन वर्षात नात्यातील गोडवा जपण्यासाठी सोन्याचं सोन्याची किंवा चांदीची वस्तू एकमेकांना भेट म्हणून दिली जाते. सणांच्या निमित्ताने सोने तुम्ही सोनं खरेदी केलं तर तुमची एक उत्तम गुण गुंतवणूक होत असते. आता पण कदाचित पूर्वीपासूनच हा विचार करून सोनं किंवा चांदीचे दागिने देखील खरेदी करण्याला महत्त्व प्राप्त झालेलं झालेलं आहे. परंतु सोने चांदी खरेदी करणं आता या काळामध्ये तरी प्रत्येकाला शक्य आहे का, तर नाही. त्यामुळे सोने चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू तुम्हाला पा गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती ख खरेदी करता येतील. यामुळे घरामध्ये वर्षभर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्य ऐश्वर्य येईल. तर सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा कोणत्या वस्तूंची खरेदी तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करायची आहे? आणि कारण आता ही वस्तूला खूप एक सोन्या इतकंच महत्त्व, अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण आता सोन्याचे भाव अगदी गगनाला भिडलेले आहेत. तर सोनं हे प प्रत्येकांनाच खरेदी करणं शक्य होत नाही. म्हणून आपल्या क आपल्याला जी वस्तू शक्य होईल ती वस्तू आपल्याला क पाडव्याच्या दिवशी खरेदी करून आणायची आहे. तर अशा कोणत्या वस्तू आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करून आणायच्या आहे, त्या वस्तूंचं काय करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती चॅनलवरती पहिल्यांदा तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा, यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जाणार आहे आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला सोनं चांदी खरेदी करता येतं, कारण वर्षभरामध्ये साडेतीन शुभ मुहूर्त असतात आणि त्यापैकी सगळ्यात पहिला शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी आवर्जून नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, नवीन गोष्टींची सुरुवात केली जाते. मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होत असते, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि सुरुवातीला जर आपण सोन्यासारख्या मौल्यवान वस्तू खरेदी करून घरी आणल्या तर वर्षभर घरामध्ये कश आपल्याला कशाचीही उणीव, चणचण, कमतरता राहत नाही. पूर्वीपासूनच चालत आलेली ही परंपरा आहे की काही शुभ मुहूर्त असतील, जसं की साडेतीन शुभ मुहूर्त म्हणजे गुरुपुष्यामृत योग असेल तर या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं. परंतु सोन्याचे चढलेले भाव बघता आता प्रत्येकांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही. यामुळे सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा वस्तू तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करून आणता येतील. आता हे आपण बघणार आहोत तर ह्या ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत, कारण त्या दिवशी त्या शुभ मुहूर्त याला महत्त्व आहे. त्यामुळे या वस्तू तुम्हाला खरेदी त्याच दिवशी करायच्या आहेत किंवा तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवल्या आणि गुढीपाडव्याच्या दिवशी जर त्यांची पूजा सेवा केली तर तरीही चालेल. खरं सांगाय परंतु खरं सांगायचं तर शुभ मुहूर्तावरती आपण कोणत्याही वस्तू खरेदी करून आणतो तर त्याचं जे महत्त्व आहे तर ते खूप जास्त प्रमाणात असतं आणि तितक्याच पटीने आपल्याला त्याचे लाभ जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये गुढी उभारल्यानंतर तुम्ही ह्या वस्तूंची खरेदी करू शकता. तर आता कोणत्या वस्तू तुम्हाला खरेदी करता येतील, तसं ज्यांना शक्य आहे त्यांनी गुंजभर का होईना सोनं चांदी खरेदी करावं, परंतु या व्यतिरिक्त चांदीची देखील खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं, कारण चांदी जी आहे तर ती शुक्र ग्रहाचं प्रतीक मानलं जातं आणि चांदीचा एखादा लक्ष्मीचा आता एखादी लक्ष्मी मातेची किंवा श्री गणेशांचा शिक्का जर तुम्हाला घेता आला तर तो आवर्जून तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच काय, चांदीचं जे नाणं आहे तर ते तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि पूजा करू शकता. आता त्याचबरोबर या व्यतिरिक्त पितळेच्या वस्तू देखील अतिशय शुभ मानल्या जातात. जसं की तांबं असेल, पितळ असेल, सोनं, चांदी हे जे धातू आहेत तर ते आपल्या घरामध्ये असणं अतिशय अत्यंत शुभ आहे. त्यामुळे देवघरामध्ये एखादी वस्तू तुमच्या नसेल तर बघा देवघरामध्ये काही ठराविकच देव असावेत, ज्यामध्ये आपले पाच देव जे असतात ते असावेत. कारण खूप सारे देव घरामध्ये ठेवून त्यांची पूजा आपल्याकडनं होत नसेल तर त्यालाही काही अर्थ नाही, नुसतेच आपण आणायचे आणि ठेवून द्यायचे. परंतु या दे पाच देवांपैकी एखाद्या देवाची मूर्ती आता तुमच्या देवघरामध्ये जर नसेल तर त्यांची स्थापना तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आणून करू शकता. हे पंचदेव कोणते तर पहा, सगळ्यात पहिली मूर्ती म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती, दुसरी मूर्ती म्हणजे भगवान बाळकृष्णांची मूर्ती, त्यानंतर महादेवाचं शिवलिंग म्हणजे शिवपिंडी, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि आपल्या कुलस्वामिनी, आपली जी कुलदेवी आहे, कुलस्वामिनी आहे, कुल आपलं कुलदैवत आहे, तर यांचे टाक जे आहेत तर ते आपल्या देवघरामध्ये असायलाच हवे. सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचं स्थान हे आपल्या गुरूंना असतं. त्यामुळे महाराजांचा फोटो किंवा मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर तुम्ही त्यांची देखील स्थापना करू शकता या दिवस गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती. त्याचबरोबर बघा, घर लहान असेल किंवा मोठं असेल, देवघराशिवाय घराला शोभा नाही. जरी तुम्ही अजूनही देवघर देवघर घेतलेलं नसेल तर देवघराची देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती नवीन देवघर घेऊ शकता. देवघर हे प्रत्येकाच्या घरात असायला हवं. देवघर हे त्यांना ते नेहमी लाकडांचंच घ्यावं, त्यामुळे लाकडी देवघर तुम्ही लहान किंवा मोठं गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती नक्की खरेदी करू करू शकता. त्याचसोबत बघा, दिवाळीच्या वेळेस आपण देवांसाठी वस्त्र घेतो, अलंकार घेतो, तसेच देवांसाठी लागणारे वस्त्र अलंकार तुम्हाला घ्यायचे असतील तर गुढीपाडवा हा आपल्या न-, मराठी नवीन वर्षा वर्षाची सुरुवात होत असते. त्यामुळे हे लागणारे अलंकार असतील किंवा देवांचे वस्त्र असतील, जुने झालेले आहेत, खराब झालेले असतील तर ते तुम्ही घ्यायचे आहेत. त्याशिवाय आपण देवघरावरती वस्त्र अंथरतो, ते वस्त्र तुम्हाला घ्यायचे असतील तर त्याची देखील खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. आणि आपल्या देवघरामध्ये आपले वे-, वेगवेगळे यंत्र ठेवतो, पण आधी या सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडून त्या यंत्राची देवांची से-, सेवा पूजा होत असेल तरच तुम्ही ते यंत्र खरेदी करा. ज्यामध्ये श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, कुबेर देवांची मूर्ती असेल, अ, त्यांची खरेदी तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करू शकता. आता गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कुबेर द-, देवांची मूर्तीची खरेदी केली तर कुबेर देवांची मूर्ती ही देवघरात ठेव ठेवली जात नाही. मग ती मूर्ती तुम्हाला कुठे ठेवता येईल? तर मग ती मूर्ती तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी देवघरामध्ये पूजा वगैरे करून तिथेच ठेवायची आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला किंवा रात्री ती मूर्ती तिथून उचलायची आहे आणि तुम्ही जिथे तुमचं सोनं नाणं पैसे ठेवता तिथे त्या तिजोरीमध्ये ही भगवान कुबेर देवांची मूर्ती ठेवायची आहे. वर्षातून एकदा ही कुबेर मूर्ती आपल्याला बाहेर का काढली जाते, ती म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी. वर्षभर आपल्या तिजोरीमध्ये कुबेर देवांना ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये सुख शांती समृद्धी येते. वर्षभर कशाचीही आपल्याला उणीव चणचण कमतरता राहत नाही. याशिवाय तुम्ही सोने चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू ज्या दहा रुपयांमध्ये सुद्धा तुम्हाला सहज मिळून जातील अशा काही वस्तूंची खरेदी गुढीपाडव्याच्या दिवशी करायची आहे. या वस्तू स्वस्त स्वस्त तर आहेच, परंतु सोन्याचा ह्या सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान आहेत आणि माता लक्ष्मीला देखील ह्या वस्तू अतिशय अत्यंत खूप म्हणजे खूप प्रिय आहेत. या वस्तूमध्ये सगळ्यात पहिली वस्तू येते त्या म्हणजे कवड्या. पिवळ्या रंगाच्या कवड्या तुम्ही खरेदी करून आणायच्या आहेत आणि त्यांची तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी पूजा करायची आहे. ह्या कवड्या तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. पिवळ्या रंगाच्या कवड्या ज्या आहेत त्या ठेवू शकता. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड निवास करत असते. त्याचबरोबर जर कवड्यांचं तोरण तुमच्या मुख्य दरवाजाला लावलेलं नसेल तर ते तोरण देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती मुख्य आणून मुख्य व मेन आपला जो प्रवेशद्वार आहे तर त्याला लावू शकता. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. याशिवाय माता लक्ष्मीला तसेच भगवान श्रीहरी विष्णू देवांना प्रिय असलेलं म्हणजेच काय तर गोमती चक्र. गोमती चक्राची देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता. गोमती चक्र खरेदी करून आणल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी त्याचं मनोभावे पूजन सेवा करायची आहे. त्यानंतर हे गोमती चक्र तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत किंवा तुमच्या पर्समध्ये किंवा मिस्टरांच्या पॉकेटमध्ये खिशामध्ये हे गोमती चक्र ठेवायचं आहे. असं केल्याने माता लक्ष्मीसह भगवान विष्णुदेव विष्णुदेवांची कृपा तुमच्या घरावरती राहते. पैसा कधीही तुमच्या घरातून संपत नाही, सतत पैशाचा ओघ वाढत जातो. एवढं महत्त्व गोमती चक्राला आहे. त्याचबरोबर बघा या दिवशी जी लक्ष्मीकारक अशी वस्तू आहे जी म्हणजे हळ काळी हळद. ही काळी हळद जी आहे तर ती तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाईल. तर ती काळी हळद तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. ही का ही हळद खरेदी करून आणल्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये तिचं पूजन करायचं आहे. त्यानंतर ही काळी हळद तुम्हाला घरामध्ये कुठे ठेवायची आहे तर बघा आपल्या तिजोरीमध्ये ही काळी हळद ठेवत असताना ती नेहमी चांदीच्या डबीमध्ये ठेवली जाते. तर काळी हळद तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी देवघरामध्ये देवघरासमोर ठेवलेली आहे. त्यानंतर संध्याकाळी एखादी चांदीची डबी असेल तुमच्याकडे किंवा डबा असेल तर चांदीची डबी नसेल तर मग एखादा लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि ही काळी हळद जी आहे तर ती त्यामध्ये बांधून एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या जिथे कुठे पैसे ठेवता, दागिने ठेवता त्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. असं केल्याने वर्षभर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड स्वरूपात वास राहतो. काळी हळदमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, तिथीला अतिशय प्रिय आहे आणि ही माता लक्ष्मीला अतिशय अत्यंत प्रिय आहे. यामुळे संपत्ती समृद्धी आकर्षित होत असते आणि आपला येणारा जो काही पैसा आहे, आपले पैसे येण्याचे येणारे जे काही मार्ग आहे तर जे बंद झालेले आहेत तर ते खुले होऊन आपल्याला नवनवीन संधी ज्या आहेत तर त्या मिळत असतात. ही काळी हळद देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती घरामध्ये आणू शकता. वर्षभर ती काळी हळद ठेवायची, ती खराब झालेली असेल तर पुढच्या वर्षी तुम्ही ती बदलायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही ती प्रवाहित करू शकता. याशिवाय गुढीपाडव्याच्या दिवशी ज्याप्रमाणे आपण ध धनत्रयोदशीला दहा रुपयांचे धने खरेदी करून आणतो ते धने देखील तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करून आणायचे आहे. धने जे आहेत ते धनाला आकर्षित करतात. धने हे देवी लक्ष्मीला आणि भगवान विष्णुदेवांना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे या धनाची खरेदी तुम्ही घरामध्ये करून आणल्यामुळे वर्षभर धनधान्याची कधीही आपल्याला कमतरता भासत नाही. तर जवळच असलेल्या किराणा दुकानातून तुम्ही हे धने खरेदी करून आणू शकता. याशिवाय तुमच्या घरातील झाडू किंवा शिरई खराब झालेली असेल तर लक्ष्मीकारक मानली जाते, कारण झाडू असेल किंवा शिरई असेल हिला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तर ती खराब झालेली असेल तर ती तुम्हाला बदलायची आहे. गुढीपाडव्यासारख्या शुभ गुढीपाडव्यासारखा शुभ मुहूर्त नाही. धनत्रयोदशीच्या दिवशी देखील आपण नवीन झाडूची खरेदी क करत असतो. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी देखील नवीन झाडू खरेदी करून आणू शकता. ख झाडू खरेदी करून आणल्यानंतर लगेचच तो वापरायला काढायचा नाही. देवघरासमोर एका पाटावरती तो झाडू ठेवायचा आहे, त्यांचं मनोभावे पूजन करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही त्या झाडूला वापरायला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर तुम्ही सोन्याचा पेक्षाही मौल्यवान अशा खडे मिठाची देखील खरेदी करू शकता. खडे मिठाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे आणि खडे मिठाला देवी माता लक्ष्मीचा भाऊ मानण्यात येतं. त्यामुळे हे खडे मीठ तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. हे आणल्यानंतर देवघरासमोर त्याचं देखील पूजन करायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून तुम्ही ते वापरायला घरामध्ये सुरुवात करू शकता. त्याचबरोबर हळद जी आहे आपण घरामध्ये वापरत असतो, तर हळद पावडर, हळदीची पावडर खरेदी करून आणली आणायची आहे. आणि हळद जी आहे तर ती नकारात्मकतेला घरामध्ये प्रवेश करू देत नाही. हळदीमुळे धन आकर्षित होतं, म्हणून हळद जी आहे तर ती लक्ष्मीकारक आणि सुख समृद्धीकारक मानली जाते. म्हणून आपण उंबरठ्यावरती देखील द गुरुवारी पौर्णिमेला अमावस्येला हळदीचं लेपन करत असतो. तर ही ह-, हळद पावडर आपल्याला जी आहे तर ती तुम्हाला आणायची आहे. द आणि तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती ह्या ज्या काही वस्तू तुम्हाला सांगितल्या आहे तर त्या आणायच्या आहे आणि आपल्याला त्यांचं मनोभावे पूजन करायचं आहे. कारण की सर्वच वस्तू ज्या आहेत तर त्या लक्ष्मीकारक मानल्या जातात, म्हणून शुभ मुहूर्तावरती केली जाते. हे साडेतीन शुभ मुहूर्त जे आहेत ते वर्षभरामध्ये अतिशय अत्यंत शुभ मानले जातात. आपण आतुरतेने या मुहूर्तांची वाट बघत असतो, कारण कोणतीही गोष्ट, कोणतीही नवीन वस्तू किंवा नवीन जी सुरुवात आपण करणार आहोत, जर आपण शुभ मुहूर्ताने केली तर ती आपल्यासाठी लाभदायक ठरत असते आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीच उणीव कमतरता चणचण आपल्याला राहत नाही. आयुष्यातील सर्व अडीअडचणी अडथळे दूर होतात आणि सगळं काही सुरळीत सुरू राहतं. तर या काही वस्तूंची खरेदी तुम्हाला वस्तूंची खरेदी तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती करायची आहे. जे शक्य होईल ते तुम्हाला आणायचे आहेत वस्तू. सोनं चांदी खरेदी नाही केली तरी पण चालेल, परंतु ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आवर्जून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.